समोर आलेलं आहे मंदिर. कॅमेरा अलाउड आहे किंवा नाही माहिती नाही बरं का. तर चला, इथून दर्शन घ्या. कुठून आलंय नंबर? तर चला, इथं मनोकामना देवीचं छान दर्शन झालेलं आहे. हे मंदिर आहे. इथं असं सगळं फोटोशूटच चालू आहे सगळीकडं. इकडं आपले बसलेले इथं मिस्टर.
वो हमें नहीं, अंदर नहीं दिया ये.
ज्वेलरीचे छान दुकान आहे, पण किंमत खूप आहे इथं. महाग आहे वस्तू खूप. 120ला जोडी, 120.
710 रुपये इंडियन.
गर्दी खूप दर्शनाला, आज शुक्रवार असल्यामुळं. ला दोन.
आता दुसरी. चला, मी आहे त्यांच्याबरोबर, तुम्ही चालत राहा पुढं. पाच जण आहे आम्ही मागं, पाच नाही, चार जण आहे आम्ही मागं.
200 रुपयाला दोन. 200 रुपयाला दोन बांगड्या. या लाल बांगड्या आहे ना, 200 रुपयाला दोन.
100 रुपये नाही, 150.
गणपती बाप्पा 350 रुपयाला आहे. चला, आपण रोपवे जवळ आलोय आता. दर्शन झालंय छान मनोकामना मातेचं. आता रोपवेत बसायचं, समोर जायचं. आज शुक्रवार आहे, छान दर्शन झालं. वरती वरती पण गार्डन केलेलं आहे त्यांनी छान.
एकीकडनं येते, एकीकडनं जाते, एक रिकामी जाती, एक भरून येते. तिकडनं आले का एकीकडनं सुटती, म्हणजे एकच नाही येत. एक तिकडनं आली का एकीकडनं जाते. इतकं सुंदर काठमांडू आणि सुंदर असा रोपवे आणि मनोकामना मातेचं खूप सुंदर मंदिर. तर चला, आमचं छान दर्शन झालंय. आता आम्ही ह्याच रोपवेने रिटर्न चाललोय. चला, छान दर्शन झालं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला चला, येतो.
तेवढी पोरांनी पाडला.
इथं बघा, हे घर एवढ्या डोंगरात आहे.
ते आपटे ते तर.
आणि छान यांचे गुरांचे गोठे आणि छान छोट्या छोट्या जागेत छान शेती
साऊचं नाही तर दाद्याला विचित्र आहे. ती बी आलं फोन का घेती पळती लगेच.
रात्री
त्यांची वडा ताण होती.
केलेली आहे. मका मका, भात
झोपलेलं ते ना, ते पोटाला हात लावायला पाहत होता.
रोप
छान आहे एकदम. यांचं जेवण छान आहे,
20 नंबर कोण?
दादा तिथून असं बाबरवट काढायचं कधी.
आपल्यापेक्षा छान आहे. सुंदर आहे नेपाळ. नेपाळ सुंदर, काठमांडू सुंदर.
लय डान्स करतो भारी तो.
पाहिल्यावर त्याला वाटलं हे दिसू राहिलं.
कशाची मूर्ती बघा ना, छान. चला, असं छान दर्शन करून आलोय. आता आम्ही चाललोय जेवण करायला. माझ्या पाठीमागं बघा गर्दी, खूप गर्दी आहे. या रोपवेने गेलो आलो आपण दर्शनाला मनोकामना देवीच्या.
चला शिमला चला.
आम्ही चाललोय आता हॉटेलवर. तर चला, इथून आपण प्रवेश करतोय हॉटेलकडे. काठमांडूचं एअरपोर्ट आहे. चला, या बिल्डिंगमध्ये आम्ही ह्या हॉटेलमध्ये थांबलोय 2 दिवस. तर चला, आपण आलो काठमांडूमध्ये. गर्दी, ट्रॉफिक, गाड्या वेगवेगळ्या, माणसं वेगळे. अरे, एअरपोर्ट जवळ आहे, त्यामुळं मग इथं बॅगा वगैरे ज्याला विमानाने प्रवास करायचा आहे ते.
पण चाललोय पशुपतीनाथांचं दर्शन घ्यायला मंदिरात. तर कॅमेरा अलाउड नाही आहे, पण बाहेरचा परिसर दाखवल मी. चला, आपण प्रवेश केला आहे मंदिरात, पण आता कॅमेरा अलाउड बघू आता. ग्रुप पाठीमागं आहे. मंदिराचा परिसर आहे. समोर बस स्टँड आहे. हा मंदिर ना, हां, समोर मंदिर आहे आणि रस्ता आहे. खूप गर्दी बरं का दर्शनाला. आता कॅमेरा अलाउड नाही आहे. असं पूजेचे सामान आहे इथं, हवं असेल तर पेढे, फुलपत्री, बेलाचे पानं आहे. समोर पण आहे. अशा भिंतीवर छान पेंटिंग केलेलं आहे. रुद्राक्ष. समोर पिवळ्या कलरचं मंदिर आहे. हे मंदिर आहे पशुपतीनाथांचं. या बाजूला मंदिर आहे. माकडं आहे, माकडं माकडं, दोन पिल्ले छोटे छोटे. हे मंदिर आहे श्री पशुपतीनाथ महाराज मंदिर. दर्शन झालंय आपलं. मागं गर्दी. आपलं दर्शन झालेलं आहे छान, पण कॅमेरा अलाउड नव्हता बरं का, त्यामुळं सॉरी. दर्शन घ्या. पशुपतीनाथ मंदिराचं दरवाजा आहे मेन, मध्ये मंदिर आहे.